श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी सहाशे अकरा ते सहाशे तीस. तरी ते गा तामस कर्म जे निंदेचे काळे धाम निषेधाचे जन्म साच जेणे. जे निपजविल्या पाठी काहीच न दिसे दिठी रेघ काढलिया पोटी तो याचे जेवी. का कांजी घुसळलिया का राखोंडी फुंकलिया काही न दिसे गाळिलिया वाळू घाणा. नाना उपणिलिया भुस का विंधिलिया आकाश नाना मांडिलिया पाश वारयासी. हे आघवेची जैसे वांझे होऊनी नासे जे केलिया पाठी तैसे वायाची जाय. हे रवी नरदेहाही एवढे धन आटणीचे पडे जे कर्म निफजविता मोडे जगाचे सुख. जैसा कमळवनी फासू काढिलिया काटसू आपण झिजे नाशू कमळा करी. का आपण आंगे जळे आणि नागवी जगाचे डोळे पतंगू जैसा सळे दीपाचे नि. तैसे सर्वस्व वाया जावो तरी देहाही होय धावो परी पुढिला पावो निफजविजे जेणे. माशी आपण या ते गिळवी परी पुढीला वांती शिणवी ते कश्मळ आठवी आचरण जे. तेही करावया दोघे मज सामर्थ्य असे की नसे हेही पुढील तैसे न पाहता करी. केवढा माझा उपावो करिता कोण प्रस्तावो केलिया ही आवो काय येथ. ये जाणीवेची सोये अविवेकाचे निपाये पुसोनिया होये साटोप कर्मी. आपला वसवटा जाळुनी विसाटे जैसा वह्नी का स्वमर्यादा गिळोनी सिंधुठी. मग नेणे बहुथोडे न पाहे मागे पुढे मार्गामार्ग एकवढे करीत चाले. तैसे कृत्याकृत्य सरकटित आप पर नुरवित कर्म होय ते निश्चित तामस जाण. ऐसी गुणत्रया भिन्ना कर्माची गा अर्जुना हे केली विवंचना उपपत्तीसी. आता ययाची कर्मा भजता कर्माभिमाना करता तो जीवही त्रिविधता पातलासे. चतुश्रा चतुराश्रमवशे एकु पुरुषु चतुर्धा दिसे कर्तया त्रैविध्य तैसे कर्मभेदे. तरी तया तिही आतु सात्विक तव प्रस्तुतु सांगेन दत्त दत्तचित्तू आकर्णी तू. श्रीराम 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 श्रीराम.